हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचा स्वयंपाक पाणी? माझा चाललाय. आव्याला केलं डब्याला भेंडी आणि चपाती आणि हुलग्याचं कालवण केलं. तर पण चपात्या काय पुरल्याच नाही त्या. मायरी जेवली, आव्या जेवून डबा भरून घेऊन गेला. तर मी मस्तपैकी असे करणार आहे. काय करणार आहे?
मसाले भात.
मसाले भात नाही, नुसता भात, हुलग्याचं कालवण भात. ए एकच नंबर, जोरातच लागतो बेत. ते जेवू आपण. भावाचं पोरग आहे भावा बहिणींना, त्याचा कान सुजलाय. आणि अजून काय होतंय?
आजारी.
आजार. आता रोज शाळेत जातो आहे का नाही? रोज शाळेत, एक दिवस घरी नसतो
एक दोन.
पोरगा, रोज शाळेत जातो भाऊ बहिणींना.
काय दात दुखते ते दात किडले ते.
बासमती तुकडं तांदूळ आणलं.
मी आलो घरचं काम करून.
बस के बस बस.
घरी लय काम पडले, हातून उचललं नाही.
मग काय करत होता तुझ्या एवढं?
शाळेत आज
शाळेत गेलता काय तू?
रंगीत कपडे.
होय, मला म्हणलं शाळेत नाही गेलो.
बिलकुल आता आलो.
बघू काय झालं का ना वेळेवर
खाली.
तिथं ही फुटकुळे ना.
हा हा लय दुखतोय का
झोप झोप, सर्दीना गँगारलाय
का व्हायला गेली तुझी तीन दिवस आजारी गेली.
ना.
मम्मी झाली पण मी झाली.
लाईट का गेली ना?
काय माहित.
मायरेला घालवा गेलते भाऊ बहिणीनं ह्यात शाळेत. काय झालं काल, इथली शेजारची पोरगी ती आमच्या इथं असं गोल्ट आहे, गोल्ट कुस कुस्त्या खेळायचं गोल्ट.
उड्या खात होती तसल्या जेवण.
ते कुठल्या पुरीनं टाकायचं तुम्हाला सांगते, दोघी पडल्या तर मायरेचं रातभर कान दुखत होता, तिला रातभर झोप नाही आले, जेवली पण नाही. तर आज गेली मी मॅडमला सांगितलं ना, तुम्हाला सांगते ते दुसरी पुरीच्या पण इथं लागल्या तर तिला तर अशी खूनच पडली, एवढंच गेलंय तिच्या ह्यात दगड. आजाच्या आजाच्या कुकी कुकी कुकीला लागलं या गेलती.
कुकी कुकी कुकी
आणि ते सगळे मायरीवरच नाव घेत होते, मायरीनं पाडली मायरीनं. तर म्हणले की मायरी म्हणले आको मी नाही पाडलं, म्हणले मी पण पडली. तर दोघी पडल्या. मग आता तिथं
काय झालं असेल आणखी कुकी कुकी खात असेल उडी असल्या हजवलं म्या काय झालं, मी खात होतो उड्या इथं आपल्या घरात कट टाकलेली दोन असले इतका द्याला अहो इतका अक्का रक्त बुबळत.
नाही दुसरंच कुणीतरी पाडलं. होय ना, मग कसं ते झालं बाबा तिथं पलट सगळं रक्त हे पडलंय.
ती तर काय नाही दोन दहा हजार गेलं दोन दहा हजार.
होय ना, धीरे धीरे आप मेरे दिल के मेहमान हो गए. मी आणलं होतं बाब्याला खायला, आणलंय मी केक.
बघ ते झोपला.
बाब्या झोपलाय पण उठलच की.
थोडे उठ. बघा भूमी बी अशी झोपली बघा अशी. आणि बघा भूमी बघा अशी झोपली. बघा कसं झोपलं बघा बघा असा भूमी सारखा.
त्या मच्छराने तुला खायचं का? देऊ का केक?
बघ.
मच्छराने कॅट लावला असं कचा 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 चावते ते बाया, काय त्यांना भेटतंय चावून काय नाही. हे बी आणलंय चोकायला चोकायला चांगलं. तुला देऊ का? धर धर की.
बघ.
अरे अरे धर की खा. हा लॉलीपॉप बाब्याला एक तुला.
टाका.
लाईट कवा गेली काय माहिती. एक जणीचं मला म्हणणं आहे की तू गेंडा दिसती गेंडा, तर मी कधी म्हणलं मी गेंडा दिसत नाही, मी गेंडाच आहे. होय, मी कधी म्हणले मी नाजूक भिजले आहे तवा म्हणली का मी? नाही का म्हणली मी गेंडाच आहे. माझ्यापेक्षा कितीतरी गेंडा असते.
हा लुंगाला येतो बया आहे की तेवढी ढोर केवढा असेल तुमचा ती एवढा ती ढोर आहे का असला ढोर होती असला.
होय. हा हो ना.
गाडी कशी करत तू म्हणून त्या झुम झुम अशी गाडी.
हा
नवरा नवरा बी तसलाच.
हा
राजू नाही राजू आता म्हणलं बैल कोंबडी कुठली आहे का बैल कोंबडी असा कडी घेऊन गेलो.
पडलं म्हणजे कडक झार ऊन पडतंय, नाही म्हणजे काहीच नाही. पडला म्हणजे मैदाळा पाऊस पडतोय, काय बाय चालवलंय ऋतूंना काय कळानाच झालंय. तर मी गेंडाच आहे. परत अजून असं बी म्हणणं आहे काय जणांचं की आता आव्याला स्वयंपाक शिकवलाय म्हणल्यावर तू जा तुझ्या घरी. तर भावा बहिणीने मी जायासाठी नाही आली अहो,
शिकवाय
शिक शिकवाय आली पण मी माझ्या घरी जायला नाही आली, मी इथंच राहणार आहे. मैं मेरे माँ के घर पे रह रहने वाली हूँ. मैं खुद का खुद कमाती हूँ, खुद खाती हूँ, किसका नहीं खाती हूँ मैं. इसके लिए मैं जाने वाली नहीं, मैं इधर ही रुकने वाली हूँ. नवऱ्याचं माझं झालंय भांडण, नवऱ्याने दिलंय हाकलून. कुठं जाता मला, कुठं जाता सांग, म्हणून जायचं नाही आता, मी जाणारच नाही.
घर तुमचं तिकडेच आहे की काकलं दिलं त्यांचं घर आहे का स्वतःचं?
म्हणून इथंच राहणार आहे आणि इथंच करून खाणार आहे. कुठं जायची आवश्यकता नाही मला.
एक जण कालवण करणार, एक जण चपात्या लाटणार. होय.
हा भाऊ बहीण नवरा सारखाच मला जा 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 म्हणतोय, मग आली मग कशाला जाऊ तीन बार त्या दारात, मला सांगा बरं तुम्ही. राहू दे काय आपलं सु- दुःख संग सुख संग आपल्या आपल्या संग. मला दवाखान्यात जायचं होतं अठरा तारखेला, तरी पण नाही गेली, कारण की ती मॅडमच गेली होती बाहेर.
मीठ टाका की त्याच्यात मीठ.
मॅडमच गेल्या होत्या बाहेर, म्हणून काय मी गेले नाही. पाऊस जरा परत अजून येतो काय पाऊस काय माहिती पाऊस.
काल आणता की चिरचिर.
हम्म.
टीव्ही का चालू होत नाही तुमची?
बंद आहे, करायचे चालू ते टीव्हीला. बाकी चांगले गाणे ऐकत बसलेस तर लाईटीला काय लाड आलाय काय माहिती.
हा ना.
बघ की कशालाच गेली लाईट भाऊ, कधी गेली रे?
मगाशी सर्व शाळेत आमच्या लाईट आहे की इन्व्हर्टर, तिथं इन्व्हर्टर
मग शाळेत आहे पण इथं गेली की. चला मला आता एवढे भांडी घासायचे, ती ही भांडी
मला बी घासायची
तुम्ही घासतोय बघा, पोरं काम करून ठेवतात आणि आई कामाला गेली आहे.
रोज रोज करतो. दोन्ही घरी मोबाईलच नाही.
चांगले घासतो का चकाचक?
काल मी एकटी घर धुतली,
हम्म.
पण मला हे झेपतच नाही जास्त भांडे.
काय
ते पाठी असले की नाही नाही झोपत असली ती इथे कडे तिथे असं धरायचं, मग तिथे झोपतं.
हा. <laughs>
मग ती पार्टी झोपत नाही, घसारती पाणी मला हात झाले.
हो.
आता आम्ही मांजराचं पिल वाटणार आहे इंग्लिश हे घर बांधलं तसलं पाच एक हजाराचं एवढं
कशाला कस? हे तर गावाकडे किती पे मांजर आहे ते की पाच एक हजार रुपये घालवायची काय गरज आहे का?
कुत्र्याचं रसला आणायचं ना तसलं पिडवा हे तसलं कुठलं वा लॅब लॅब तसलं डोंगर तोंडाचं पिडवाल कधीच आणलं असतं आम्ही त्याचं पिल्लू, पण त्याला बंदी आहे, बंदी
चावका ना. काय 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 कशाला कसलं पिलू म्हणजे काय?
पिडबॉल. त्याला बिस्किट असते ती तीस चाळीस पन्नास जणांना खलास करतो पाच सहा तासात.
होय.
ते त्याची किंमतच किती आहे पिलाची? पन्नास लाख. हे व्हिडिओ झाल्यावर तुम्ही बघा किती आहे किंमत.
पन्नास लाख? हो, मग कुठं आणायचं पन्नास लाख?
आम्ही नाही ते पिलू भरणार बाबा. पिलू बंद आहे पुण्यात, तिकडं पुण्याच्या पुण्याला नाही, सोलापूरला ते कुत्रं. पुण्यात बी असते ती, पुण्यातली नसते ती, पुण्यातली कसली असते ती खोटी, तिकडं सोलापूरला.
तुला साखळीच असते की असली.
चला भावा बहिणीनं करते मी आता भात. ह्यांना आव्याला ह्याला दिला डाबा करून, मायरी गेली जेवण. आता मी राहिली जेवायची. पोराला मी गावात गेलते आणि आणलं होतं पोराला काही लॉलीपॉप आणि तांदूळ आणलं होतं बासमती.
इंद्रायणी तांदूळ आणता तुम्ही. त्याचा वास येत ना सध्या इतका दुकान इतका जातोय ना.
इंद्रायणी कसलं?
इंद्रायणी.
इंद्रायणी.
माझ्या आजी तरी.